Amaravati जिल्ह्यातल्या Anjangaon Surji येथील शकुंतला रेल्वे विभागाच्या जागेवर अतिक्रमण होत आहे. रेल्वेच्या कोट्यावधी रुपयांच्या जागेवर भूमाफियांचा डोळा असून रेल्वे विभागाने याकडे लक्ष देण्याची गरज निर्माण झाली आहे.
vidharbhaतील ब्रिटिश काळातील शकुंतला ही रेल्वेगाडी प्रसिद्ध होती. या रेल्वेगाडीमुळे लहान व्यावसायिकांसह शेतकऱ्यांना मोठा आधार असल्यानं ही शकुंतला सर्वांची लाडकी झाली. मात्र कालांतराने या शकुंतला रेल्वेचा कोणी वाली नसल्यासारखी झाली. शकुंतला रेल्वेचा संसार मोडून पडलाच आहे. परिणामी तिचा आश्रयस्थान असलेल्या अंजनगाव रेल्वे स्थानकाची ही दुर्दशा झाली आहे. Anjangaon Surji शहरातून रेल्वे मार्ग हा अचलपूर आणि मूर्तिजापूर या दोन्ही शहरांकडे गेला असून शहराच्या मध्यभागी रेल्वे स्थानक आहे. या रेल्वे विभागाची करोडो रुपयांची जागा स्थानकांना लागून आहे. या जागेला सोन्याची किंमत असल्यानं शहरातील भूमाफियांचा डोळा या जागेवर आहे. एका मोक्याच्या रेल्वे विभागाच्या जागेवर तर धार्मिकतेच्या नावावर अतिक्रमण सुद्धा झालंय. राहिलेल्या इतर जागेवर काही शहरातील धनदांडग्यांनी रेल्वे विभागाच्या रेल्वे लाईनला शेतजमिनी विकत घेऊन त्यात लेआउट करून विकण्याचा सपाटा लावला आहे. रेल्वे विभागाने या जागेवर लक्ष न दिल्यास काही दिवसातच शकुंतला अंजनगाव रेल्वे स्थानक इतिहासात जमा होण्याची शक्यता आहे. रेल्वे विभागानं पुढील नियोजन करण्यासाठी रेल्वेच्या स्थायी मालमत्तेवर लक्ष देण्याची गरज असून करोडो रुपयांची रेल्वेची संपत्ती वाचू शकते, अन्यथा अतिक्रमणधारकांच्या घशात जाण्याची शक्यताही नाकारता येत नाही.